आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर मतदारसंघात महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार संजय रायमुलकर साहेब यांचा पराभव झाला आहे. या पराभव संदर्भात कुठे चुकले, लोकांनी का नाकारले किंवा कमी मतदान का पडले, या संदर्भात विदर्भ सत्यजितचे उद्धव फंगाळ माऊली यांनी शिवसेनेचे शहर प्रमुख व माजी नगराध्यक्ष जयचंद भाटिया, माजी नगराध्यक्ष रामराव म्हस्के, माजी नगरसेवक मनोज जाधव, गजानन सुरजन, सरपंच भुजंगराव रहाटे, व्यापारी दिवाकर मेहकर आदी लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. या संदर्भात सर्वांनी पराभवाचे आत्मचिंतन केलं असून पुन्हा मोठ्या जोमाने कामाला लागणार असल्याचं सांगितलं.
नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण मेहकर शहरातील काही शिवसेनेची मंडळी आहे, शिंदे शिवसेनाची मंडळी आपल्यासोबत, नगरपालिकेची नगरपालिकेचे उपाध्यक्ष आणि शिवसेनेचे शहर प्रमुख जयचंदजी भाटिया, मनोज भाऊ जाधव, गजानन सुरजन, भुजंग भाऊ रहाटे आणि काही मंडळी आहे. आमदार संजय रायमुलकर यांना मेहकर मतदारसंघात यश आले नाही. त्यानंतर या मंडळींनी आमदार साहेबासोबत प्रचार केला, रात्रंदिवस त्यांच्यासोबत फिरले. आता एक आत्मचिंतन की चुकलं कुठं, काय नेमकं आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
काय आता तुम्ही शहर प्रमुख येता शिवसेनेचे, नगरपालिकेचे उपाध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत आणि मेहकर शहरामध्ये अति तंतोतंत प्रचार केला तुम्ही.
हम्म. बरोबर. हो.
म्हणजे प्रचारादरम्यान ज्या सभा झाल्या त्यावेळेस भाषण करत असताना तुमचा आवाज सुद्धा हे झाला होता, बसला होता, म्हणजे भाषण करू करू.
बस. बरोबर बरोबर.
आणि त्यानंतर प्रचार, रॅली, रात्रंदिवस त्यांच्यासोबत राहणे, म्हणजे निवडणुकीपुरतेच नाही पण एनी टाईम बी तुम्ही लोकांच्या सुखादुखात असता. म्हणजे लोकांच्या नगरपालिका निवडणुका असो, विधानसभेच्या असो किंवा कोणत्याही असो, त्या सोडून बी तुम्ही लोकांच्या सुखादुखात असता. मग एवढा परिणाम शहरात कसा झाला?
विषय असा आहे की आम्ही लोकांच्या संपर्कात राहण्याचं कारण असं असतं की आमच्या चार निवडणुका असतात आणि चार निवडणुकामध्ये एखाद्या निवडणुकीमध्ये जर कोणी नाराज झालं तर दुसऱ्या निवडणुकीला आमच्या सोबत येऊ शकतो. या अनुषंगाने आम्ही लोक जवळ करण्याचं काम करत असतो. लोकांची नाराजी हा विषय नाही आहे. विषय असा आहे की त्याच्यामध्ये आम्ही कुठेतरी कमी पडलो, लोकांपर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही आणि लोकांचं मत जे असेल बोलताना ते आम्ही ओळखू शकलो नाही. त्याच्यामुळं त्यां दुसरं ज्या जनता असते ते त्यांना कोणाला नाकारायचं आणि कोणाला समर्थन द्यायचं हा त्यांचा लोकशाहीतला सर्वात मोठा त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे आम्हीच स्वतः कमी पडलो, त्याच्यामुळे आम्ही लोकांना त्या ठिकाणी काही बोलू शकणार नाही.
ही लाडकी बहीण योजना जी सुरू केली होती शासनानं, याच्या मेहकर शहरामध्ये भरपूर महिलांना फायदा झाला आहे. तिथं पक्ष पाहायला गेला नाही किंवा जात पाहायला गेला नाही, स सरसकट मदत भेटली ती, त्याचा काही फायदा झाला नाही का?
नाही, फायदा झाला. आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्य मुख्यमंत्री, आताचे काळजी बहु मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये काढल्यानंतर अतिशय ती पॉप्युलर झाली आणि प्रत्येक बहिणीला वाटायचं की एकनाथ शिंदे साहेब सर्वसामान्य कुटुंबातील, गरीब कुटुंबातील महिलांना की खरंच खऱ्या अर्थानं आपल्याला चांगली मदत त्या ठिकाणी होते आणि त्याच महिलांनी अतिशय चांगलं आम्हाला समर्थन दिलं, काम केलं आणि आम्ही कुठं म्हणजे महिला त्या ठिकाणी कमी पडल्या नाही. महिलांनी स्वतःहून मतदान केलं. आतापर्यंत महिलांची संख्या बूथवर दिसत नव्हती, तेवढी बूथवर त्या ठिकाणी महिलांची संख्या दिसली आणि त्या माध्यमातून आम्हाला चांगलं मतदान महिलांचं मिळा मिळालं या अपेक्षा सुद्धा आम्हाला आहेत.
त्या प्रचारादरम्यान मेहकर शहरातील मुस्लिम बहुल वार्डामध्ये एक पाच ते सहा कार्यक्रम झाले आमदार साहेबाचे. बहुसंख्य मुस्लिम समाज, युवक वगैरे शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला, सभा झाल्या, भाषणं झाले. एवढंच असताना मतदान कमी का मिळालं?
काय असतं, आपला हा मेहकर मतदारसंघ आहे. शहरामध्ये आधीपासूनच मुस्लिम असतील, मागासवर्गीय मंडळी असतील, काही काँग्रेस माइंडेड मंडळी असेल, ही आधीपासून काँग्रेसची आहे. आम्ही शिवसेनेमध्ये त्यांना सन्मान देण्याचा प्रयत्न केला, काही मंडळी आमच्यासोबत आली, त्यांनी कामही केलं, पण समाज हा एका दिशेने चा चालतो. मुस्लिम समाज, त्यांना एखा जे काही नेते लोक असतात त्या नेत्याच्या म्हणण्यावर ते समाज चालत नाही आणि नेत्याच्या म्हणण्यावर जर समाज चालला असता तर आमच्याकडे दोन तीन नेते होते, अर्धा समाज आम्हाला मिळाला असता. पण आमचे मुस्लिम समाजाच्या नेत्यांनीही खूप परिकाष्ठा केली, पण त्यांना यश मिळालं नाही.
हे पराभव समजा साहजिक आहे, हार जीत निवडणुकीमध्ये चालत राहते. आता पराभव झालेला आहे, तुम्ही मान्य बी केला तो काही विषय नाही. सुधारणा होईल काही आत्मचिंतन म्हणून काही की चुका जे म्हणता की आमच्याच काही चुका झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये सुधारणा होईल असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के सुधारणा होईल. आमचे केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब, आदरणीय आमदार संजयजी रायमुलकर साहेब हे नव्याने त्या ठिकाणी आमच्या त्या ठिकाणी सर्वांना बोलवून आपण कसं पुढच्या राजकारणाची धुरा सांभाळली पाहिजे, कारण आता नगरपालिका समोर आहे, जिल्हा परिषद समोर आहे, पंचायत समिती समोर आहे, याच्या व्ह्यूहरचना कशा करायच्या आपण त्या ठिकाणी. आता जो माग मागच्या वेळेस आम्हाला अपयश मिळालं विधानसभेमध्ये, ते अपयश पचवून पुन्हा लोकांसमोर जाऊन आम्हाला चांगलं त्या ठिकाणी रणनीती त्या ठिकाणी आखून आम्ही पुन्हा त्या ठिकाणी जोराने कामाला लागून आम्ही यश संपादन करू.
मनोज भाऊ जाधव आहेत नगरसेवक, माजी नगरसेवक आपल्यासोबत, एक शिवसेनेसोबत गेल्या पंधरा वीस वर्षापासून काम करतात. एक चांगला मिलिंद नगर भाग किंवा रामनगर या भागामध्ये चांगलं काम आहे. मनोज भाऊ, काय वाटतं तुम्हाला पराभव कशामुळे झाला असेल?
पराभवाचं असं झालं की लाडक्या बहिणीचा भरपूर प्रमाणात लोकांनी फायदा घेतला आणि लाडक्या बहिणींनी भरपूर प्रमाणात मतदानही केलं. तसंच जे नवीन मतदाराची जे टक्केवारी वाढली त्याचाही फायदा माननीय आमदार साहेबांना झाला. पण जे गावातलं जे मतदान होतं, खेडेपाड्यावर जे अपप्रचार करण्यात आला जसं काही लोकसभेच्या वेळेस अपप्रचार करण्यात आला होता, तसं आमदार साहेबाच्या बद्दलही काही असं लोकांनी अपप्रचार केला की आमदार साहेबाच्या कामात आमदार साहेबांनी या अडीच वर्षाच्या काळात साडेचार हजार कोटी रुपयाचे कामं केले.
माझा प्रश्न, तुम्ही सगळे शहरामध्ये राहता आणि नगरसेवक येतं, त्यामुळे तुम्ही त्या परिसरात किंवा शहरातलंच बोललं पाहिजे असं मला वाटतं थोडंसं जरा, कारण आपला भाग आहे, आपला ज्या वार्डात राहतो त्या वार्डात किती मतं झालं किंवा नाही झालं त्याबद्दल सांगा.
आता आमच्या प्रभागात प्रभाग क्रमांक अकरामध्ये एकूण सात बूथ होते. सात बूथपैकी रामनगरचा भाग, या रामनगरच्या भागात चांगलं मतदान मिळालं. त्याच्यानंतर जो आमचा मागासवर्गीय एरिया, मुस्लिम बहुल एरिया आहे, त्या ठिकाणी आम्ही तीन बूथ तीन बूथ चार बूथ होते. त्या चार बूथपैकी दोन बूथवर आम्ही मागे आहे. एका बूथवर बरोबर ते एका बूथवर शहात्तर मतानं आम्ही समोर आहे. असं तर आमच्या इकडे जी टक्केवारी आमच्या मागासवर्गीय एरियात या अडीच वर्षाच्या कालावधीत दीड ते दोन कोटी रुपयाचे कामं झाले. दीड दोन कोटीचे कामं झाले. तर प्रस्तावित कामंसुद्धा मंजूर झालेली आहेत. काही कामं रस्त्याच्या अतिक्रमणाच्यामुळे थांबलेले आहेत. आता प्र वार्डाच्या हिशोबाने जर पाहिलं तर आमदार साहेबांना भरपूर मतदान पडायला पाहिजे होतं. लोकांनी स्थानिक वार्डाचा विकास झाल्यानंतर तरी आमदार साहेबांना मतदान करायला पाहिजे होतं. त्या प्रमाणात मतदान झालेलं नाही.
काय कारण असेल ते मतदान नाही झालं?
कारण कसं आहे, आता लोकांनी आता मा आमदार साहेब हे तीन वेळेस निवडून आलेले आहेत. स्वाभाविक थोडीफार लोकांची नाराजी असते. काही नाराजी त्यांची असेल, काही दुसऱ्याची असेल, लोकांनी नाराजी काढली असेल. पण आता काय माहिती आहे का, मागासवर्गीय एरिया असल्यामुळे आता नवीन जे उमेदवार होते, या नवीन उमेदवाराचे जे प्रचार यंत्रणा होती, या प्रचार यंत्रणेत त्यांनी जो प्रचार त्या प्रमाणात मतदान झालेलं नाही.
काय कारण असेल ते मतदान नाही झालं?
कारण कसं आहे, आता लोकांनी आता मा आमदार साहेब हे तीन वेळेस निवडून आलेले आहेत. स्वाभाविक थोडीफार लोकांची नाराजी असते. काही नाराजी त्यांची असेल, काही दुसऱ्याची असेल, लोकांनी नाराजी काढली असेल. पण आता काय माहिती आहे का, मागासवर्गीय एरिया असल्यामुळे आता नवीन जे उमेदवार होते, या नवीन उमेदवाराचे जे प्रचार यंत्रणा होती, या प्रचार यंत्रणेत त्यांनी जो प्रचार केला की आपला माणूस आपला माणूस, याचा थोड्याफार प्रमाणात त्यांना फायदा झाला आणि त्यामुळे आम्हाला त्या नाराजीला आम्ही थोडंफार मागं पडलो.
गजानन भाऊ सुरजन आहेत आपल्यासोबत, संतोषी माता नगरमध्ये राहतात, सर्वच कार्यक्रमात आणि शिवसेनेच्या कार्यक्रमात सुद्धा हजर असतात ते. काय वाटतं गजू भाऊ तुम्हाला कशामुळे मतदान कमी भेटलं?
आम्ही मतदान कमी नाही पडलं, आम्ही ग्राउंड लेवलचं मतदान काढण्यात आम्ही कमी पडलो. आमचं जे नियोजन होतं मेहकर शहराचं जे जयाभाऊ करत होते अत्यंत चांगल्या पद्धतीने केलं, पण आम्ही जे शहरात बाहेर शहरात जे मंडळी राहत होती त्यांना आणण्यात आम्ही कुठेतरी कमी पडलो.
म्हणजे जी शहरात मंडळी राहत होती आणि कामानिमित्त बाहेरगावी गेले समजा, त्यांना आणण्यामध्ये तुम्ही कमी पडले समजा.
बाहेर गेलेले.
भुजंग भाऊ रहाटे आहेत आपल्यासोबत, शेंदला गावचे सरपंच आहेत ते, सरपंच पती येतं, एक चांगलं काम आहे त्यांचं, आपण त्यांच्यासोबत बोलूया.
सरपंचपती.
तर तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहता, शेंदला गाव चांगलं गाव आहे, ग्रामीण भागात राहता, काय वाटतं तुम्हाला मतदान कसं कमी झालं असेल?
हो, मतदानात अपप्रचार खूप झाला आणि तसं आमच्या संघटनेने त्या दिवशी तुम्हाला सांगितलेलंच आहे.
बर, हो,
आणि मी सुद्धा आमचं सरपंच संघटना जो निर्णय घेईल त्याच्या पूर्ण पाठीशी आहे.
अतिशय जुने आणि एक केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यासोबत आणि त्यानंतर स्वर्गीय दिलीपराव रहाटे साहेब यांच्यासोबत काम केलेले माजी नगराध्यक्ष रामरावजी म्हस्के साहेब आहेत आपल्यासोबत. आपण त्यांच्यासोबत एक गोष्ट बोलूया. राम राम.
रामभाऊ,
काय वाटतंय तुम्हाला, काय पराभव कशामुळे झाला असं काय नेमकं एक समजा?
आता पराभवाच्या बाबतीत बोला गेलं तर थोडंसं जरा विश्वास जास्त ठेवला गेला, हा विश्वासाने आमचा घात झाला.
कोणावर विश्वास ठेवला गेला जास्त?
आता ते प्रत्येक याच्यावर बोलणं सोपं नाही.
बर.
विश्वासानं घात झाला मात्र एवढंच. आणि पुन्हा काय झालं की जुने लोक जे आहेत त्याचे संपर्क घेतले गेले नाही, बोलवले गेले नाही. थोडं त्यांची बी जर त्यांचे विचारसरणी जर घेतली असती, बोलवलं असतं, त्यांची मिटिंग बोलवली असती थोडीशी, तर त्यांना बी थोडे विचारात घेतले गेले नाही. त्याच्यामुळं बी काही असे काही बरेचसे कारणं आहेत, पण ते याच्यावर बोलण्यासारखे नाहीत.
तर हा पक्षांतर्गत विषय झाला, बोलवलं नाही वगैरे समजा, नियोजन नाही, हे पक्षविषय झाला. शहरामध्ये जे कामं केले आमदार साहेबांनी, समजा नवीन वस्ती चालू येतं, इकडं चालू आहे, त्या कामाचा काही परिणाम झाला नाही का मग?
कामाचा परिणाम व्हायला पाहिजे पण झाला नाही कामाचा. एवढे कामं त्या माणसाने केले पण त्या त्याचा काही उपयोग झाला नाही. आणि लोक आता तुम्हाला सांगू का मी, विकासाच्या सोबत नाहीत लोक. कारण या कारणावर दिसते एवढे मोठे खर्च, एवढे मोठे गावात म्हणजे गाव डेव्हलप झालं एवढं मोठं, ज्या ज्या वस्तीत दहा दहा वर्षापासून रोड नव्हते त्याच्या अगोदर बी, त्या वस्तीत ते एक घर झालं तरी तिथपर्यंत त्यांनी रोड नेऊन टाकले ते तिथपर्यंत. त्याचा काही असा उपयोग काही असा वाटत नाही की त्याच्यापासून काही फायदा झाला असेल म्हणून.
म्हणजे लोकांनी विकासाला महत्त्व दिलंच नाही असं तुम्हाला म्हणायचं.
विकासाला महत्त्व दिले नाही लोकांनी.
मेहकरकर साहेब आहेत आपल्यासोबत, दिवाकर मेहकरकर साहेब व्यापारी येतात. ते व्यापारी लोकांनी सुद्धा आमदार संजय रायमुलकर यांना पाठिंबा दिलेला होता आणि दर पंचवार्षिकला तुम्ही त्यांना पाठिंबा देता. यावेळेस असं काय झालं की बा पराभवाचा सामना करावा पडला?
नाही, पाठिंबा तर सगळं व्यापारी लोकांनी दिलाच होता ना त्यांना पूर्ण.
हम्म.
पण काय थोडं खेड्यामध्ये थोडं कमजोर पडलो आम्ही, खेड्यापाड्यात थोडंसं.
नाही, कसं आता तुम्ही व्यापारी वर्ग म्हणल्यावर शहरातील ग्रामीण भागातील ग्राहक वर्ग तुमच्याकडे येते समजा कदाचित, तिथं काय राजकारणाच्या गप्पा होत नसतात दुकानावर काही, पण एक चर्चा किंवा कसं कुठं कमी पडलं समजा.
हां. नाही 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 नाही. हां, आता ह्याच्यात काय आपण थोडं निष्काळजीपणा झाला फिरण्या गिरण्या याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांचा. आम्ही तर जया भाट्याने आम्ही तर म्हणजे पूर्ण फिरतच होतो मेहकरमध्ये, सगळ्या वार्ड गिडमध्ये आम्ही फिरलो.
बर,
जया भाटे होता, मनोज जाधव होते आमच्यासोबत, गजू होता, भुजंगराट होते, आम्ही सोबत फिरतच होतो ना. पण थोडा शहरातला फक्त हे हे झालं जरा.
शहराबद्दल मी बोलतो.
ठीक.
हं.
ही होती मंडळी आपल्यासोबत मा नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष, नंतर माजी अध्यक्ष, काही शिवसेनेचे नगरसेवक, व्यापारी वर्ग, सर्वांनी आपापल्या प्रतिक्रिया दिल्या. कामामध्ये कोणी कमी पडलं, लोकांनी कधी विकासाला महत्त्व दिलं नाही अं, आदरणीय मस्के साहेब यांनी सांगितलं की जे जुने लोक आहेत त्यांना विश्वासात घेण्याची गरज होती, एक नियोजन होतं. त्यानंतर काही गोष्टी झाल्या नाही, काही चुका झाल्या, काही झाल्या असतील नसतील, शेवटी पराभव झालेला आहे. आणि पुन्हा ते मोठ्या हिमतीने जोमाने नवे जुने एकत्र करून मतभेद विसरून पुन्हा कामाला लागतील असं त्या सर्वांनी सांगितलं.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.